आज होणाऱ्या शपथविधी सोहळ्यासाठी ठाण्यातून पारंपरिक वेशभूषेत कोळी बांधव मुंबईसाठी रवाना. महाराष्ट्राच्या विधानसभेत महायुतीला घवघवीत यश मिळाले. आज मुंबईत महायुती सरकारचा शपथविधी सोहळा आहे. devendrafadnavis आज संध्याकाळी 5 वाजून 30 मिनिटांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार आहेत आणि या शपथविधी सोहळ्यासाठी ठाण्यातील महागिरी कोळीवाडा येथून अनेक कोळी बांधव मुंबईच्या दिशेनं रवाना होत आहेत. महागिरी कोळीवाड्यातील भारतीय जनता पार्टीचे माजी नगरसेवक जयेंद्र कोळी आणि नम्रता कोळी यांच्या माध्यमातून सर्व कोळी बांधवांना आझाद मैदान येथे घेऊन जाण्यात येणार आहे. पारंपरिक कोळी वेशभूषा परिधान करत कोळी बांधव मोठ्या जल्लोषात मुंबईकडे रवाना होणार आहेत. कोळी बांधवांचे हे आणि कोळीवाड्याचे अनेक प्रश्न devendrafadnavis यांच्या माध्यमातून मार्गी लागतील अशी आमची अपेक्षा आहे. गेले 5 वर्ष आम्ही देवाभाऊंना मुख्यमंत्री पदावर बसण्याची वाट पाहत होतो. आता तो आनंदाचा क्षण आला आहे, म्हणून आम्ही सर्व देवाभाऊंना शुभेच्छा देण्यासाठी मुंबईला जात आहोत, अशी प्रतिक्रिया कोळी बांधवांनी दिली आहे.
शहरामधनं भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, प्रत्येक समाजाचे कार्यकर्ते या ठिकाणी कोळी समाजाच्या कार्यकर्त्यांमध्ये पण उत्साहाचं वातावरण आहे आणि आज 5 वाजता devendrafadnavis हे महाराष्ट्राची मुख्यमंत्र्यांची शपथ घेणार आहे आणि अनेक कोळी बांधव ठाण्यावरनं आझाद मैदानाच्याकडे चाललेले आहेत. एक आनंदाचं वातावरण या ठिकाणी आहे. नम्रता कोळी आणि जयेंद्र कोळी हे महागिरी कोळीवाड्यात गेले अनेक वर्षापासून राहतात आणि या भागामध्ये कोळी समाजाचं प्रभुत्व आहे आणि त्यामुळे कोळी समाजाचे कार्यकर्ते या ठिकाणी आझाद मैदानावर निघालेले आहेत.
या ठिकाणी चाललेले आहेत.
खरं तर आज बघायला गेलं तर आजचा आनंदाचा क्षण आहे आणि दिवस आहे. आम्ही खूप खूप आनंदात आहोत. आज आमचे लाडके देवाभाऊ, आपले महाराष्ट्राचे विकास पुरुष, ज्यांचं प्रभावी नेतृत्व महाराष्ट्राने अनुभवलेलं आहे, त्यांचा आज 24व्या मुख्यमंत्रीसाठी शपथविधी आहे आणि त्या शपथविधीसाठी आम्ही सगळे कोळी बांधव आमच्या पारंपरिक वेशभूषेमध्ये मोठ्या जोशाने निघालेलो आहेत आणि तोच आनंद इथे नाचून सेलिब्रेट करत आहोत.
भाऊंची 5 वर्ष आम्ही प्रतीक्षा करतोय. 5 वर्षांनी आज आम्हाला जल्लोष, आमच्या कोळीवाड्यासाठी हा सुवर्ण क्षण आहे. कारण आमचे जे देवाभाऊ नुसते देवाभाऊ नाही तर महाराष्ट्राचे विकास पुरुष आहेत, महानायक आहेत. त्यांच्याकडनं आम्हाला कोळीवाड्यांना अपेक्षा आहे. आमचे जे प्रलंबित प्रश्न आहे त्यांच्या मार्फत लवकरात लवकर त्याचा निर्णय होईल व त्यांची आशा आहे. आम्ही कोळी बांधव त्याच्या जल्लोष करण्यासाठी, त्यांच्या स्वागत सत्कार करण्यासाठी शपथविधीला आज सगळे निघालेलो आहोत.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.